नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी येथून सिन्नरकडे चारा तणस घेऊन जाणारा MH 15 HH 5122 क्रमांकांचा आयशर टेम्पो 17 नोव्हेंबरच्या मध्यरात्री 2:30 ते 3 वाजेच्या दरम्यान अचानक पेटला. टेम्पोच्या कॅबिनमध्ये लागलेल्या आगीमुळे चालक संतोष एखंडे, वय 32, राहणार टाहाकारी, तालुका अकोला आणि गाडी मालक ललित सोनवणे, वय 43, राहणार मनेगाव, तालुका सिन्नर घाबरले असले तरी प्रसंगावधान राखत त्यांनी गाडी रस्त्याच्या बाजूला सुरक्षित ठिकाणी उभी केली आणि उड्या मारून जीव वाचविला. तात्काळ 112 आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधत घोटी पोलीस व इगतपुरी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. 1.5 ते 2 तासाच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नागरे व गृहरक्षक दलाचे आप्पा सोनवणे यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेत आयशर टेम्पो पूर्णतः जळून खाक झाला असून मालक ललित सोनवणे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा हा एकमेव आधार असल्याचे त्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे.
उदयभान सोनवणे, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर. माझी गाडी श्री दौंडत येथून भरून सिन्नरकडे जात असताना तातळेवाडीजवळ रात्री 2:30 2:45च्या सुमारास कॅबिनमध्ये अचानक पेट घेतल्याने जळून खाक झाली.
AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.